नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे अतिशय छान अशा रेस्टॉरंटमध्ये, जे जस्ट न्यूली ओपन झालेलं आहे नाशिकमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं गाव चव गावाकडची. फॅमिली रेस्टॉरंट आहे. इथे व्हेज तर मिळतंच मिळतं, त्याच्याबद्दल यांची स्पेशालिटी नॉनव्हेजची आहे. सो आपण आता आज कवर करणार आहोत आपलं गाव आणि बघू शकतो किती छान ॲम्बियन्स आहे. तुम्ही जसं एंट्री कराल, निसर्गरम्य अशा वातावरणात स्वागत होतं. आणि हे एक्झॅक्टली याचं जे लोकेशन आहे आर डी सर्कल आहे, सिटी सेंटरकडे जाताना टुवर्ड्स जो ब्रिज लागतो आपला तिथे, तिथून तुम्हाला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, तिथेच हे छानसं रेस्टॉरंट आहे. ॲम्बियन्स सुंदर, तुम्हाला एंट्रीलाच जाणवेल ह्याचं वेगळं पण. आता माझ्यासोबत आहेत ज्यांनी हे रेस्टॉरंटची कल्पना इथे प्रत्यक्षात उतरवली आहेत, पाटील सर. सर नमस्कार. Yes sir, Vinay Kothawade Vlogsमध्ये आपले स्वागत स्वागत आहे.
नमस्कार, welcome to आपलं गाव sir. Yes sir.
तुम्हाला कन्सेप्ट कशी सुचली या हॉटेलची?
सर, एक तर आपण सिटीमध्ये राहतो आणि आपण गावाला मिस करतो, तर माझ्या मनात एक असं आलं की आपण गावरान एक थीम आपल्या नाशिककरांना देऊया आणि चवपासून सगळ्या गोष्टी आम्ही तिथं इथं इन्क्लूड केलेल्या आहेत. ॲम्बियन्स असो या चव असो.
एक्झॅक्टली तुम्ही बघाल ना, इथे प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली गेलेली आहे. इथे बघाल तुम्ही एंट्री बघा, इथे राजा सर्जा राजाची एक जोडी फेमस होती हां बैलाची. एक्झॅक्टली मग अच्छा, ते इकडे सर्जा लावला तुम्ही. हां, इथे सर्जा बैल आहे आणि इकडे राजा आहे. आणि म्हणजे तुम्हाला गावाकडचंच ॲम्बियन्स वाटेल इथे. अतिशय सुंदर वातावरण, अतिशय छान. जेव्हा तुम्ही याल विथ फॅमिली, एक वेगळा अनुभव तुम्हाला मिळेल इथे. आणि मी असं सरांकडून ऐकलं आहे की इथे तुम्ही पार्टीजचं पण ऑर्डर ॲक्सेप्ट करता, राईट सर?
पार्टीच्या अजून सर आमचं नवीन ओपनिंग झाल्यानंतर पार्टीजचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे, तर तेच मी कॅरी फॉरवर्ड करेल आता आपल्या.
सर मूळचे कुठे इथले तुम्ही?
मी प्रॉपर सर जळगावचा आहे.
जळगाव म्हटलं मला एक डिश आठवते मित्रांनो, भरीत. भरीत आणि भाकरी इथे मिळते.
या भेटते सर. गावरानचे सगळा मेनू आम्ही इन्क्लूड केलेला आहे आणि एल्स जे आपल्याला रेग्युलर लागतं ते सगळ्या गोष्टी आपण अवेलेबल केलेल्या आहेत.
जळगावचं भरीत मित्रांनो अप्रतिम आहे आणि आता ऑपॉर्च्युनिटी मिळालेली आहे नाशिकला जळगावचं भरीत इथे टेस्ट करण्याची, है ना. सो आपण आता मला वेट होत नाही आहे, आपण बघूया पहिले तर अम्बियन्स कसं आहे ते बघूया. आणि इथे सर तुमचे सेक्शन कसे कसे आहेत, व्हेज आणि नॉनव्हेज, राईट?
व्हेज आणि नॉनव्हेज आहे. आपण जास्त करून थाळीवरती फोकस केलेला आहे. थाळी आपली अतिशय छान थाळी आहे, कारण आम्हाला दोन महिन्यात अनुभव आला, कस्टमरचा जो फीडबॅक भेटला आम्हाला आणि त्याच्या जे नाशिककरांना आता मला अजून पोचवायचं आहे, म्हणून मी तुमच्याशी जुळायचा प्रयत्न केला सर.
एक्झॅक्टली. सो आता आपण यांची आज ट्राय करणार आहोत व्हेज थाळी. पण मित्रांनो इथे नॉनव्हेज देखील खूप उत्तम मिळतं. आणि आज आपण आलेलो आहोत श्रावण महिन्यात, सो ऑब्वियसली आता आम्ही श्रावणाचा म्हणजे तर आम्ही नॉनव्हेज तुम्हाला पर्यंत पोचू नाही शकत. सो आपण आज ट्राय करणार आहोत व्हेज. त्यांचं अप्रतिम थाळी आहे त्यांची, ती आपण टेस्ट करणार आहोत. त्याच्या आधी मी तुम्हाला जस्ट ओव्हरलुक देतो या रेस्टॉरंटचा, काय काय आहे इथे बघू. तुमचं व्हेजचं पण एक सेक्शन सेपरेट आहे, राईट?
जी हां, व्हेजचा आपण मी स्वतः व्हेज असल्यामुळं मी व्हेजचा सेक्शन वेगळाच ठेवलेला आहे.
जसं सरांनी सांगितलं की त्यांचं व्हेज सेक्शन हे एकदम डिफरंट जागेवर त्यांनी लोकेट केलेलं आहे, जिथे कनेक्ट्स नाही राहणार नॉनव्हेजचा. हे त्यांचं व्हेज सेक्शन आहे. पाहू शकतो की ते पण किती छान आहे आणि ओपन स्पेस आहे, राईट सर?
ओपन स्पेस आहे, आता डेव्हलप होणार आहे.
अच्छा, आता
आता पाव पावसाळा संपला का मी याला डेव्हलप करणार आहे.
अच्छा, हे बघा, ह्या साईडला त्यांचं नियोजन आहे पूर्ण व्हेज सेक्शनचं, जे तुम्हाला पावसाळ्यानंतर तुम्हाला सेवेसाठी आपल्या नाशिककरांच्या उपलब्ध राहील. ग्राहकाची प्रत्येक गोष्टीने त्यांनी काळजी घेतलेली आहे. जर फॅमिली आली तर ऑब्विसली ह्या गोष्टी आपल्याला सहन होत नाही. त्यांनी क्लिअर म्हटलेलं आहे, धूम्रपान व मद्यपान करण्यास सक्त मनाई आहे. सो प्रत्येक गोष्टीची लहान लहान काळजी जी असतात त्या त्यांनी घेतलेली आहे. सो ज्याची आपण उत्सुकतेने वाट बघत होतो ती वेळ आलेली आता. माझं फेवरेट जी आहे व्हेज थाळी आत आता आपल्यासमोर आलेली आहे. जसं सरांनी सांगितलं, क्वालिटी बघा आणि क्वांटिटी बघा. सरच आपल्याला त्याच्याबद्दल जास्तीत जास्त सांगू शकतील. सर, तुम्हीच इंट्रोड्यूस करा आपली व्हेज थाळी.
सर, ही आपली बेसिक व्हेज थाळी आहे. इथून आपली रेंज सुरू होते की व्हरायटीज आपण याच्यात ॲड करू शकतो. आपलं जसं मेन भाजी बघितली तर आपण ही व्हेज मराठा आहे, ही मिक्स व्हेज आहे, पनीर मिक्स व्हेज, ही दाल फ्राय आहे, जिरा राईस, वन स्वीट, papad, salad and chapati.
आणि माझ्या मते एका माणसाला सफिशियंट असं त्यांनी या व्हेज थाळीमध्ये कव्हर केलेलं आहे. आणि तीन चपाती आहे आणि भाकरी पण ऑप्शन आहे, राईट?
तीन चपाती येतात. भाकरी पण ऑप्शन आहे. जर तुम्ही भाजी चेंज केली तर मराठमोळी जर थाळी घेतली तर त्याच्यात आपण भाकरी पण देऊ शकतो, ज्वारीच्या, बाजरीच्या.
ग्रेट. आणि काय प्राईज आहे सर?
सर, याची थ्री फोर्टी आहे आणि इथून आपली रेंज सुरू होते. आणि जर गावरानमध्ये गेलं तर ती थोडी कमी आहे.
अच्छा, गावरानची काय प्राईज आहे?
हो, To eighty.
अच्छा, टू एट. आणि गाव गावरानमध्ये काय सर्व करतो आपण?
वांगे मसाला करतो, शेवभाजी करतो, या एक ड्रायमध्ये आपण मिक्स व्हेजच करतो, पण ती गावरान पद्धतीने करतो.
क्या बात आहे. मला अक्षरशः तोंडाला पाणी सुटतंय. आणि मला एक सांगायचं तुम्हाला आवडेल, ज्या पद्धतीने सरांनी जसं व्हेज पण आज त्यांची क्वालिटी आहे त्यांनी मेंटेन ठेवलेली, त्याबद्दल हे स्पेशली ॲक्च्युली रेस्टॉरंट प्रसिद्ध आहे ते नॉनव्हेज फूडसाठी. जर तुम्ही नॉनव्हेज लवर असाल, this is the right place for you. तुम्हाला इथे सर्व प्रकारचा नॉनव्हेज मिळेल. प्लस बेसिकली सर आहे त्या जळगाव साईडचे, सो जळगावची जी आहे स्पेशालिटी भरीत देखील तुम्हाला इथे मिळणार आहे, पिठलं देखील इथे मिळणार आहे. आणि नॉनव्हेजमध्ये काय काय मिळतं सर, तुम्ही सांगा.
सर, नॉनव्हेजमध्ये आपल्याकडे तीन मटन थाळ्या आहेत, तीन चिकन थाळी आहे आणि सी फूडमध्ये व्हरायटी आहे.
क्या बात आहे. आणि प्राइजेस?
प्राइजेस सर थ्री फिफ्टीपासून सुरू आहे, थ्री फोर्टीपासून सुरू आहे आणि व्हरायटी जशी थाळीमध्ये वाढत जाईल तशी प्राइजेस वाढलेले आहेत.
जर तुम्हाला इथे यायचं असेल तर कसं यायचं सर?
सर, आपलं जे हॉटेल आहे ते तिडके कॉलनीमध्ये येतं, आर डी सर्कल जवळ आहे, बिग बाउन्स ब टर्फ आपल्या शेजारीच आहे.
ओके, आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲड्रेस टाकणारच आहे, त्याबद्दल बरोबर लोकेशन देखील टाकतो. नक्की या, व्हिजिट करा आणि व्हेज थाळीचा आनंद लुटा. श्रावण चालू आहे, श्रावण संपल्यावर तुम्ही नॉनव्हेजसाठी पण येऊ शकतात आणि आत्ता पण येऊ शकतात जर ज्यांना नो ऑब्जेक्शन असेल तर. नॉनव्हेज तर चालूच आहे ऑबियसली. या, नक्की व्हिजिट करा आणि आनंद घ्या फूडचा. स्पेशल फूड आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, खात पित राहा, त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम देखील करत राहा. धन्यवाद.